जय श्रीराम. उद्या रविवार दिनांक 29 जून 2025 रोजी सकाळी 10 वाजता शिवाजी महाराजांच्या मूर्तीपाशी आपल्या अहिल्यानगर शहरातील तमाम हिंदू बांधवांना मी कळकळीने विनंती करतो की आपल्याला तिथं जमायचे आहे. नगर शहराचे लाडके हिंदू धर्मरक्षक आमदार संग्रामभैय्या जगताप यांच्या समर्थनार्थ मोठ्या संख्येने आपल्याला तिथं जमायचं आहे आणि आपण सर्व नगर शहरातला संपूर्ण हिंदू समाज हा संग्रामभैय्या जगताप यांच्या पाठीशी खंबीर उभा आहे आणि इथून पुढेही राहील हे दाखवण्यासाठी आपण सर्वांनी उद्या शिवाजी महाराजांच्या मूर्तीपाशी सकाळी 10 वाजता यावे हे आपण सर्वांना विनंती करतो. एक तास धर्मासाठी, एक तास संग्राम भैयांसाठी. जय हिंद, जय महाराष्ट्र.
देव देश धर्मासाठी आपल्या अहिल्यानगर शहराचे जे हिंदुत्ववादी आमदार आहे, आमदार संग्रामभैय्या जगताप यांनी जी भूमिका घेतली की आपल्याला हिंदू म्हणून एक व्हायचे, ज्यांनी जी प्रखर भूमिका घेतली त्याच्यासाठी मी सर्व तमाम अहिल्यानगर जिल्ह्यातील नागरिकांना आवाहन करतो की उद्या दिनांक 29/6/2025 रोजी होत असलेल्या हिंदू मोर्चासाठी सर्व अहिल्यानगर जिल्ह्यातील नागरिकांनी मोठ्या संख्येने व तमाम हिंदू बांधवांनी उपस्थित राहावे असे जाहीर आवाहन करतो.
श्री अहिल्यानगरचे आमदार श्री संग्रामभैय्या जगताप यांनी जी हिंदुत्वाची भूमिका घेतली, त्या समर्थनार्थ 29 जून 2025 रोजी श्री शिवाजी महाराज पुतळा जवळ सगळ्यांना जमायचं आहे. मी पण येतोय, तुम्ही पण या.
मी रवींद्र बाकलीवार. मी या माध्यमातून सर्व हिंदू बांधवांना आवाहन करतो, फक्त आपला एक तास द्या. संग्राम भैयांचं असं कोणी गैरसमज करून घेऊ नये की ते फक्त हिंदूंसाठीच ते हे करतायत. ते सर्वांचे आमदार आहेत. फक्त ज्या प्रवृत्ती हिंदूंच्या विरोधात आहे त्यांचं त्याला विरोध आहे असं माझं मत आहे. व सर्वांना विनंती आहे की तुम्ही एक तास उद्या एक तास धर्मासाठी द्या आणि संग्राम भैयांना सर्वांचं समर्थन आहे. धन्यवाद.
नमस्कार, मी Vasant Rathod, vice president, cantonment board. माननीय शहराचे आमदार श्री संग्रामभैय्या जगताप यांना समर्थन देण्यासाठी सर्व भिंगारवासियांनी उद्या सकाळी शिवतीर्थावर माळीवाडा बस स्टँडच्या समोर उपस्थित राहावे अशी मी विनंती करतो. हिंदुत्व हेच आपलं राष्ट्रीयत्व आहे आणि हिंदुत्वाला समर्थन देण्यासाठी माझ्या देव, देश आणि धर्म याच्यासाठी लढणारा प्रत्येक माणूस हा माझ्यासाठी प्राणप्रिय आहे आणि त्या धर्माच्या रक्षणासाठी आपले आमदार माननीय संग्रामभैय्या जगताप हे जे काही मैदानात उतरले आहेत त्यांना समर्थन देण्यासाठी मी या बाईटद्वारे आपणास कळकळीची विनंती करतो की उद्या सकाळी 9 वाजता सर्वांनी माळीवाडा बस स्टँडच्या समोर शिवतीर्थावर जमावे. धन्यवाद.
मी विलास तोडमल. एक तास हिंदुत्वासाठी, एक तास धर्मासाठी. अहिल्यानगरचे आमदार संग्रामभैय्या जगताप यांच्या समर्थनासाठी उद्या दिनांक 29 जून रोजी ठीक 10 वाजता शिवतीर्थ माळवाडी इथं आपण उपस्थित राहायचंय. सर्वांनी यायचंय. हिंदूसाठी एक तास द्यायचा आहे. मी येत आहे, तुम्ही पण यायचं आहे.
अहिल्यानगर शहराचे आमदार संग्रामभैय्या जगताप यांच्यासाठी आणि हिंदुत्वासाठी एक तास आपण वेळ काढून त्यांच्या जाहीर सभेसाठी समर्थन करण्यासाठी आपण भिंगारवासीय त्या ठिकाणी उपस्थित राहावे आणि मी पण सुद्धा उपस्थित राहणार आहे. हिंदुत्वासाठी आपल्याला हे विषय पाऊल उचलावंच लागतील, त्यासाठी मी पण जाणार आहे, आपण पण यावे.
एक तास हिंदूंसाठी, एक तास संग्राम भैयासाठी. उद्या दिनांक 29/6/2025 रोजी अहिल्यानगर छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याजवळ या ठिकाणी जाहीर सभेचं आयोजन केलं आहे. त्यासाठी भिंगार शहर व पंचक्रोशीतील सर्व नागरिकांनी उपस्थित राहावे. सर्वांना नम्र विनंती. मी पण येतोय, आपण बी या.
जय श्रीराम. एक तास देव, देश आणि धर्मासाठी छत्रपती शिवाजी महाराज चौक बस स्टँड येथे सर्वांनी धर्मरक्षक आपले आमदार, लाडके आमदार संग्रामभैय्या जगताप यांच्यासाठी, यांचं समर्थन करण्यासाठी जे आज संग्रामभैय्या देव, देश आणि धर्मासाठी लढू राहिले, तर त्यांचं समर्थन हे झालंच पाहिजे. तर त्यासाठी सर्वांनी उद्या दिनांक 29/6/2025 रोजी सर्वांनी सकाळी 10 वाजता बस स्टँड येथे उपस्थित राहावे आणि संग्रामभैय्या जगताप यांना पाठिंबा जाहीर करावा. जय श्रीराम. मी पण येतोय, तुम्ही पण या.
अहिल्यानगरचे आमदार श्री संग्रामभैय्या जगताप यांच्या समर्थनार्थ एक तास हिंदूसाठी शिवाजी चौक माळीवाडा या ठिकाणी 10 वाजता मी पण येणार आहे, तुम्ही पण या. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
अहिल्यानगरचे आमदार श्री संग्रामभैय्या जगताप यांच्या जाहीर समर्थनासाठी आम्ही सर्व भिंगारवासीय, विशेषतः आम्ही तिरंगा सामाजिक प्रतिष्ठानच्या वतीनं व सर्व भिंगार शहराच्या वतीनं आमदारांची भूमिका हीच आमच्या सर्व हिंदूंची भावना आहे आणि हिंदुत्व, छत्रपती विचारधारा या विचारधारेची भूमिका घेणारा प्रत्येक व्यक्ती हा हिंदूसाठी प्राणापेक्षा प्रिय आहे. याच भावनेतून उद्या आमचे लाडके आमदार संग्रामभैय्या जगताप यांच्या समर्थनासाठी आम्ही सर्व भिंगार शहरवासियांच्या वतीनं उद्याच्या या महासभेसाठी, मोर्चाच्या समर्थनासाठी उद्या सकाळी रविवार दिनांक 29 जून 2025 सकाळी 10 वाजता शिवतीर्थ माळीवाडा बस स्थानक अहिल्यानगर येथे आम्ही सर्व भिंगारवासीय मोठ्या रॅलीने आमदारांच्या समर्थनासाठी निघणार आहोत. आणि सर्व हिंदू समाज बांधवांना आमच्या वतीने विनंती आहे की आम्ही येतोय, तुम्ही या.
सबंध नगराचेच नाही, नगर जिल्ह्यातील हिंदू रक्षक श्री संग्रामभैय्या जगताप यांनी जे आपल्यासाठी, आपल्या स्वाभिमानासाठी, आपल्या अभिमानासाठी जी हिंदू जनयात्रा काढण्याचं उद्याचं नियोजन आहे, उद्या रविवार 29 जूनचं जे नियोजन आहे, तिथं सर्वांनी एक तास आपल्या स्वाभिमानासाठी, आपल्या मुलाबाळांच्या भवितव्यासाठी आणि आपल्या अभिमानासाठी, आपल्या नगरच्या उदात्तीकरणासाठी एक तास आपल्या संग्रामभैय्या जगतापांना द्यावा. ठिकाण माळीवाडा, सर्वजणांनी उपस्थित राहावे हीच विनंती.
उद्या रविवार दिनांक 29 जून रोजी आमदार संग्रामभैय्या जगताप आपले हिंदू रक्षक नगर शहरामध्ये येत आहे. तरी आपण सगळ्यांनी उद्या एक तास काढून आपल्या संग्राम भैयांसाठी यावं. मी पण येणार आहे, सगळ्यांनी यावं ही नम्र विनंती. जय हिंद.
जय श्रीराम. उद्या दिनांक 29 जून 2025 रविवार, उद्या मान्य संग्रामभैय्या जगताप हे आपले हिंदू रक्षक यांच्या जाहीर समर्थनासाठी सकाळी 10 वाजता आपण सर्वांनी एकत्रित यावे असे जाहीर आवाहन करतो. जय श्रीराम.
नमस्कार, जय श्रीराम. मी प्रज्योत प्रकाश लुनिया, भिंगार शहर युवा मोर्चा अध्यक्ष. मी सगळ्यांना आवाहन करतो की उद्या दिनांक 29 रोजी रविवार, ठिकाण छत्रपती शिवाजी महाराज स्मारक, माळीवाडा बस स्टँड जवळ हजारोंच्या संख्येने उपस्थित राहा. आपल्या लाडक्या हिंदुत्ववादी आणि लाडके आमदार संग्रामभैय्या जगताप यांना समर्थन देण्यासाठी. जय श्रीराम. आणि जास्तीत जास्त आपल्या मित्रपरिवाराला जेवढे होतील तेवढे सगळ्या लोकांना घेऊन उपस्थित राहा आणि संग्राम भैयांना समर्थन दर्शवा. जय श्रीराम.
करणारे नगर शहराचे लाडके आमदार आणि सर्वांसाठी धावून जाणारे, आम्ही सर्वजण उद्या 29 तारखेला येत आहोत. आपण सर्वजण या. एक तास संग्राम भैयासाठी, एक तास हिंदू धर्मासाठी सर्वांना विनंती आहे. धन्यवाद.
आमदारांची भूमिका आमच्या सर्व हिंदूंची भावना.
एक तास हिंदुत्वासाठी, एक तास धर्मासाठी आणि एक तास संग्राम भैयासाठी. हे आमचे लाडके आमदार आहेत आणि या नगर शहराचा, या मतदारसंघाचा ज्यांनी कायापालट केलेला आहे, अशा कर्तृत्ववान आमदारांसाठी आम्ही एक तास हे त्यांच्यासाठी देणार आहोत. आम्ही सर्व कार्यकर्ते त्या ठिकाणी शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ थांबून त्यांच्यासाठी एक तास देणार आहोत.
मी माजी व्हाईस प्रेसिडेंट जिवेर भिंगार दिवे कॅन्टोन्मेंट बोर्डचा मी व्हाईस प्रेसिडेंट असताना उद्या ठीक दिनांक 29 रोजी संग्रामभैय्या समर्थ अर्थ नगरमध्ये शिवाजी पुतळ्याजवळ सर्वांनी जमा व्हायचे. मी पण येत आहे आणि सर्वांनी यायचे अशी सर्वांना विनंती आहे.
हिंदू रक्षक व हिंदू सम्राट अहिल्यानगरचे लाडके आमदार संग्रामभैय्या जगताप व फुले ब्रिगेडचे भिंगार शहर ओबीसी मोर्चा भारतीय जनता पार्टी यांचे सर्व कार्यकर्ते माळवाडी बसस्थानकावर सर्व त्यांना समर्थन करण्यासाठी उद्या 10 वाजता आम्ही सगळं पूर्ण भिंगार शहर त्यांच्या वतीने समर्थन करणार आहे. जाहीर पाठिंबा आमचा फुले ब्रिगेडच्या वतीने.
अहिल्यानगर नगरचे लोकप्रिय आमदार संग्रामभाई अरुण काका जगताप हे गेले अनेक वर्षापासून आपल्या हिंदुत्वासाठी लढा देत आहेत. हे करत असताना आपण पाहतोय की संपूर्ण हिंदू आज जागून उठलेला आहे. त्यांच्यासाठी आपण आमदार संग्रामभैय्या जगताप यांचे हात बळकट करण्यासाठी सर्वांनी आपला एक तास हा अमूल्य वेळ देऊन आमदार संग्रामभैय्या जगताप यांचे हात बळकट करावे. मी पण येतो आणि तुम्ही पण या. या मोठ्या कार्यक्रमात जाहीर पाठिंबा देण्यासाठी, त्याचप्रमाणे आपल्या शहराच्या आमदारांचे हात बळकट करण्यासाठी आपण यावं ही आपणा सागराची विनंती. धन्यवाद.
आपल्या अहिल्यानगरचे लोकप्रिय आमदार संग्रामभैय्या जगताप यांना समर्थन देण्याकरता अहिल्यानगर विधानसभा मतदारसंघातील सर्वच हिंदू प्रेमी बांधव उद्या रविवारी छत्रपती शिवाजी महाराज चौक अहिल्यानगर या ठिकाणी सकाळी उपस्थित राहणार आहेत. आम्ही भिंगारमधून सर्व सकल मराठा समाज व सर्वच पंचक्रोशीतील हिंदू बांधव उपस्थित राहणार आहोत. आपण सुद्धा एक तास या वेळात वेळ काढून या ठिकाणी उपस्थित राहावे हे सर्वच समाज बांधवांना आणि भिंगारवासियांना मी आवाहन करतो. आणि सर्वच जाती धर्मातील लोकांना आपापला धर्म प्यारा आहे, तसाच आम्हाला सुद्धा आमचा धर्म प्यारा आहे, म्हणून याकरता समर्थन देणं काळाची गरज आहे. म्हणून आपण सुद्धा उपस्थित राहावं, आम्ही सुद्धा उपस्थित राहणार. जय शिवराय, जय संविधान.
नमस्कार, जय श्रीराम.
उद्या आपल्या शहराचे लाडके आमदार मान्य संग्राम भैयाजी जगताप साहेब यांना समर्थन देण्यासाठी आपल्या भिंगार शहरातून सर्व तमाम हिंदू बांधवांनी एकत्रित येऊन आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर आपल्याला सर्वांना जमायचं आहे. माननीय आमदार संग्राम भैया जगताप यांनी आज आपल्या नगर शहरामध्ये नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्राला धाक बसेल अशी हिंदुत्वाची डरखाळी फोडलेली आहे आणि त्यांचा आम्हाला अभिमान आहे. याच अशामुळे काही जिहादी वृत्त्यांची अत्यंत तळपायाची आग मस्तकाला गेलेली आहे. परंतु माननीय संग्राम भैया जगताप हे काही वाईट बोललेले नाही, कुणाला काही बोललेले नाही, कुणाच्या धार्मिक भावना दुखवलेल्या नाहीत. तरी पण काही नास्तिक लोकांनी माननीय संग्राम भैया जगतापांची बदनामी करण्याचं षडयंत्र त्यांनी सुरू केलं आणि त्यामुळं आपण सर्व हिंदू बांधवांनी माननीय संग्राम भैया जगताप यांना समर्थन देण्यासाठी सर्वांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर उद्या रविवार दिनांक सकाळी 10:30 वाजता आपण सर्वांनी या ठिकाणी जमावं अशी मी सर्वांना विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
नमस्कार, सर्वांना विनंती आहे, उद्या सर्वांनी माननीय आमदार संग्रामभैय्या जगताप यांच्या समर्थनासाठी व आपल्या धर्मासाठी एकत्र येऊन आमदारांची व धर्माची ताकद वाढवावी यासाठी सर्वांनी ठीक 10:30 वाजता छत्रपती शिवाजी पुतळ्याजवळ बस स्थानक अहिल्यानगर या ठिकाणी उपस्थित राहावे. धन्यवाद.
सर्वांना सर्वप्रथम जय श्रीराम, जय भीम. उद्या जो मेळावा होणार आहे, मोर्चा होणार आहे, संग्रामभैय्या जगताप यांनी जो हिंदुत्वाचा मुद्दा जो आपल्या नगरकरांसाठी खूप जिव्हाळ्याचा विषय होता, त्यांनी जो मुद्दा घेतला आहे तो मुद्दा हिंदुत्वासाठी घेतला आहे. कोणते जिहादी वगैरे काय बोलतात त्यापेक्षा आपण हिंदू म्हणून त्यामध्ये काय दाखवणार आहे आणि आपली काय भूमिका आहे ती मांडण्यासाठी आपण सर्वजणांनी उद्या ठीक 10 वाजता शिवतीर्थ शिवाजी महाराज पुतळा येथे उपस्थित राहा.